तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत सॉरी स्वागत. मग काय भाऊ, घेतला मग स्टँड, सकाळ सकाळी बनवू म्हटलं. मग काय ब्लॉग. इकडं तर चाय बनवते काजल, पण काय चाय तर काय झालेलं नाही भाऊ.
झालं का चहा?
आणि इकडं काय बाहेर लोक गडबड करू लागले भाऊ कामासाठी जायला. आणि काय टेम्पोचं वाट पाहतात, काय टेम्पो तर आली नाही. मग काय इकडं फायनली झाला चहा, मग घेतला भाऊ चहा प्यायला. मग काय चहा तर लय गरम होता भाऊ, पण काय करणार आता, कामाला जायचं म्हटल्यावर गडबडमध्ये प्यावा लागतो ना. काय पिलं भाऊ कसं तरी. मग काय आले तेवढ्या टेम्पो लगेच चढायला लागले भाऊ माणसं. काय गडबडीमध्ये लगेच चढू लागले, काय धिंगाणा करू लागले भाऊ. नुसतं काय बी काय बी नुसतं असं पाहू लागले नुसतं. काय नवीन म्हणजे काहीतरी म्हणजे स्टँड घेतला होता ना तेवढ्या गर्दीमध्ये, तर लोक तसं बघू लागले, असं बघू लागले, ते धरू लागले. आणि काय जाऊ दे म्हटलं काय, मग दिला भाऊ कसं तरी कसं समजून त्यांना, असं तसं व्हिडिओ बनवायचं म्हणून. काय ते बी खुश, मी बी खुश. मग काय मग चला म्हटलं तुम्हाला सगळ्यांना घेतो म्हटलं व्हिडिओमध्ये. मग काय सगळे एकदम चुपचाप तिकडे इकडं तिकडं तोंड झाकू लागले भाऊ. काय काय मग चला तुम्ही ऐका आता मग काय बोलतात ते.
मी तर माझ्याकडे लयच पाहतो भाऊ. आणि माणूस पाहू शकता तुम्ही कसं बसलेलं आहे एकदम निवांत. आणि लय बोर झालो राव बसून.
बघितला का भाऊ, एवढा धिंगाणा चालू होता ना भाई, डोकं तर एवढं दुखत होतं. पण काय म्हटलं जाऊ दे आता, कामाला जायचं म्हटल्यावर मग धिंगाणा तर असणारच. मग काय असं तसं करून गेलो भाऊ कामाला. काय आता तेवढ्या गर्दीमध्ये तर मग काय, आणि काम पण एवढं लांब होतं भाऊ की यार बसून बसून बोर झालो मध्ये. आणि त्याच्यात एवढी गरमायला लागली राव, आणि पुरं गाडी पुरं पॅकिंग. काय आहे मुंबईमध्ये असंच राहते यार, हे गाडी पुरं पॅकिंग.
बचे.
आणि काय म्हटलं चला आता बघू, टाइमपास करू म्हटलं, व्हिडिओ तरी बनवू म्हटलं आज. काय सगळे लोक पाहू लागले होते. संध्या तर माझ्याकडं लयच पाहू लागला भाऊ मोबाईलकडं. काय आलं भाऊ फायनली काम, मग उतरले भाऊ.
चलो भाई, फायनली आ गया भाई.
काम तर आलेलं नाही, म्हणजे टिका फावडे घ्यायचं होतं त्याच्यामुळं मग उतरले सगळेजण. मग काय रपारप रपारप उतरू लागले भाऊ. मग काय घेतला भाऊ टिका फावडा आणि ते मग काय उतरले मग भाऊ सामान आणण्यासाठी. काय गेले मग सामान आणायला. काय इकडं तर ड्रायव्हर हात दाखवतो भाऊ.
हा, ये हमारा ड्रायव्हर.
ड्रायव्हर मला सांगू लागलं भाऊ नवीन गाडी घेतली म्हणून डायरेक्ट पंधरा लाख रुपयाची. मग काय मी पण म्हटलं हो बरं बरं ठीक आहे म्हटलं. मग काय चला म्हटलं.
इकडं बाजू.
मग काय बसले भाऊ लोक सगळे आले टिका फावडे घेऊन.
अरे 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 अरे, ये क्या करता कर रहे भाई लोग. कसं तरी कसं भो बसले भो लोक काय एवढ्या गर्दीमध्ये. मग काय तेवढे तेवढेच काय म्हणतो ते ऐका.
कामाला आणि तुम्ही बघू शकता आम्ही माणसं.
तो फायनली काय झालो भाऊ आम्ही कामाला. पाहू शकता तुम्ही, हे बघा हे बिगारी लोक, हे बघा हे इकडे, हे नाशिक हवे, इकडे मुंबई, इकडे नाशिक. आणि आमचे लेबर, काय लेबर आहे भाऊ. आणि हे आलं योगेश.
रपा रपानी चपाचप.
तर चला तुम्हाला दाखवतो आता काम कसं करतो ते. तो गाईज आता आम्ही चाललोय मस्त खांदायला आहे बघा आमचं टिकाव आणि फावडा, हे आमचं लेबर. येऊ. तर तुम्ही पाहू शकता हे बघा या साईडला असं काम करायचंय आणि इकडे हवे. आणि बघा आमचं पब्लिक, पब्लिक पहा तुम्ही पब्लिक किती. हा हे इकडे कांदायचंय भाऊ असं काम. इकडं पब्लिक बघू शकता हे बघा किती पब्लिक आहे काम करायसाठी.
पलटी खाली आणतो पलटी.
कुठे टॅटू? अरे बाप एक आहे. हा काल टॅटू काढलं भाऊ एक आहे. हे इकडे पण काढलं भाऊ डायरेक्ट. विषय का भाई,
अच्छा, ठीक है, समझ गया.
इधर खोदने का भाई अपने को, पूरा जंगल ही जंगल है भाई इधर.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तर तुम्हाला सगळं दाखवणार आहे भावानो. हे बघा हे राहुल भाई, हे आमचा राहुल भाई बघू शकता तुम्ही, हे कसं असतंय बघा. हा, लादलं भाई, लादलं भाई, असलं भाई. <laughs> मीटिंग चालू आहे आता, कशाचं मीटिंग चालू आहे काय माहित. पब्लिक तुम्ही पाहू शकता यार, एवढी पब्लिक आहे ना, अरे पुरा धिंगाणा. एका दिवसात पाचशे मीटर कांदून टाकते भाऊ आमचे माणसं, एवढं माणसं आहे डायरेक्ट. आणि अजून इकडं पण ते बघा किती लांब लांब जायले. हे बघा संत्या डायरेक्ट हा करतो, हा संत्या हा. अरे बाप संत्या, ए चांगले बोले हा राहुल भाई, चांगले बोले.
हाँ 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 हाँ, क्या बात है. नाम क्या है रे?
सूरज है.
सूरज है? नहीं, किधर है?
इसने बुलेट कट मारा है.
अरे या बाप, क्या दिख रहा है भाई, क्या दिख रहा है?
अबे साले.
इसने भी टैटू निकाला लगता है. किधर गांड पे निकाला, आपने किधर हाथ पे निकाला? अरे बाप, ओम निकालेला है, ओम निकाला यार. अजून पुढं पुढं चाललो राव. काय हे एवढं टाइम झाला यार, आता भूक पण लागायला लागली आणि संडास पण आलाय काय. हे बघा, हे आमचा मामा मुकदम मामा. हा ये ये ये, ये इसका नाम ज्ञानेश्वर भाई.
आम्ही इकडं आलो, आता आम्ही चाललो तिकडं. चला तुम्ही पण लवकर पुढच्या ब्लॉग मध्ये चालू.
यार हे लोक बाकीचे इकडे झाले यार. हे आता काय मजा येणार नाही. अर्धे तिकडं आणि अर्धे इकडं. काय होतं काय माहित भाऊ, अजून काही काम बी टाकलेलं नाही. हे पाहू शकता तुम्ही आमचे मामा म्हणजे मुकदम मामा मस्त काम बघू लागले, कसं आहे कसं नाही. काय यार बसून बसून बोर झालो यार. एक तर इकडे काम बी टाकत नाही आणि एक तर यार काय आहे असं काय भंगार चालले चालू यार यांचं. काय काम बी एवढं सकाळीच आणलं यार आणि काम बी टाकलं नाही आणि काय नाही. त्यांचं अजून मीटिंगच संपलं नाही. काय तिकडं बोल आणि इकडं बोल, काय कधी टाक यार. काय काय सांगू तुम्हाला यार, आता आता एवढं राग यायला लागलं ना मला, पण काय सांगू आता तुम्हाला. बघा अजून तिकडं जायचंय राव, कुठं कुठं फिरायचं. चला आता अजून पुढं जायचंय म्हणा भाऊ, अजून काय होतं काय माहित. तिथं मस्त कांदला असतं राव. आता तिकडं कॉन्क्रीट मध्ये जायचं म्हणा, आता कॉन्क्रीट फोडायचं म्हण. काय माणसं समजले का काय समजले काय माहित. हे असं कामात असं असतं भाऊ, सुखाचं काहीच नाही. इकडं पळा आणि तिकडं पळा, मग लोकांना वाटतं काय लय पैसे कमवू राहिले, कशाचा घंटा. ए राहुल मोर सुबी बर मोर मोर बघायचंय. हा ना सोड मोर.
हा ना मोरा ना. अरे काय सांगू राव तुम्हाला आता. हे बघा, असं आमचं पब्लिक आहे, नुसतं काम ना धंदा, नुसतं फिरायला लागले आणि तिकडं मोर पण फिरू लागले, पण काय करणार आता. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळं दाखवणार आहे. मोर बीर कुत्रं बित्र सगळं दाखवणार आहे मित्रांनो. फक्त एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा आणि फुल सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्यासाठी एवढं कामात मेहनत करतो राव, व्हिडिओ बनवतो.
अच्छा,
लोक हसू राहिले माझ्यावर तरी पण कसं आहे समजून घ्या विषय.
ठीक है, समझ गया.
गन्ने का जूस बडा ग्लास दस रुपए,
बीस रुपए.
छोटा सॉरी हाँ तू बोल चल.
गन्ने का जूस बड़ा गिलास बीस रुपए.
गन्ने का जूस बडा ग्लास बीस रुपए, छोटा ग्लास दस रुपए. आओ आओ इधर इधर रस प्यायले म्हणलं माय.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
आले मला पण काय लोक अजून काम बी टाकलं नाही राव खांदायला, आणि इथं निवांत बसलोय आम्ही. काय ते तिकडं नुसतं लोक लोकावर लोक यायला लागले राव कामाला.
लोक और लोक, क्या बात है.
सॉरी सॉरी, माणसावर माणसं. हा क्या बोल रहा
वार मेल्लांगा टिको.
<laughs> देखो संतोष भाई क्या बोल रहा है हमारा.
कौन हिंदी अच्छे से बोलना नहीं आता और चले हिंदी बोल.
ये संत्या का टिकाव भाई, एक नंबर संत्या का टिकाव है.
वो मेरा टिकास नहीं है, मेरा टिकास है.
देखो भाई,
ये देखो ये संत्या का टिकास एक साइड से, गन्ने का जूस बीस रुपया, ऐसा हो गया.
बडा गिलास रस प्याले म्हणला माय.
तर गाईस लागलो शेवटी कामाला. हे बघा मला हे एवढं कॉन्क्रीट मध्ये काम टाकून दिलं राव, हे माझी किस्मतच करावे राव. हे सगळ्यांना एवढं भारी आलं नाही बघा, मलाच कॉन्क्रीट चालले बा. इकडं हॉटेल आहे समोर. तर चला मित्रांनो आता लागूया कामाला.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
बघा शिवाला कसं आलंय काम एवढं अडचणमध्ये. आणि बघा हे आम्हाला आलंय भाऊ काम. कॉन्क्रीटमध्ये पण कसं खांदलेलं आहे पहिले, त्याच्यामुळे काय वाटत नाही. जर पुरा कॉन्क्रीट असला असता ना तर पुरा फाटून गेला असता कॉन्क्रीट फाडायला. <laughs> मग काय राव उगाच. बघू शकता कसं काम आहे. तर चला मित्रांनो या जेवण करायला. हे बघा माझं काम लई कडक लागलं भाऊ मला, एवढं मोठे मोठे दगड निघू लागले, पण काय करावं आता. बघा काहीच काम झालं नाही माझं. योगेश तर तिकडे फटाफट खानतोय. अ योगेश रोटी तिन्हा गाठा विचारा. पाहू शकता मित्रांनो, हे बघा किती मोठे मोठे दगड आहे. हे बघा माझे हात कसे झाले, बघा किती कडक आहे राव, तरी पण खांदावं लागेल ते. तर काय नाही, खाली डग आहे पण तिकडे लय कडक आहे, वर कॉन्क्रीट केलेलं आहे. तर गायज बघा किती मोठा दगड काढलं मी, दिसतोय का कॉन्क्रीटचा. आणि यार हे एवढं कडक लागलं यार की, आणि त्याच्यात ते वॉचमॅन म्हणतोय मत खोदो मत खोदो मत खोदो, यार काय करावं आता. ते काम बी झालं नाही लोकांचं, सगळ्यांचं झालं, आणि वरून ते म्हणतो मत खोदो मत खोदो. तर फायनली गाईज झालं बाबा आमचं खांदायचं. हे बघा आता टाकायला लागले पाईप, इकडे दिसायला लागले का पाईप, आता टाकणार पाईप, मग काय बुजवायचं ते. हे बघा माझा हालत कसं झालंय. खिचो खिच रे बाबा खिच, वड वड वड. तर फायनली गाईज आमचं झालं काम. हे पाहू शकता तुम्ही, हे बघा,
कष्टाचा का
हे बघा झालं बाबा बुजायचं. हे बघा टिकाव फावडा.
काम बघू शकता कष्टाचा.
तर चला मग भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ते काय म्हणतात ते ते जे काय आहे ते सगळं करून टाका.
अच्छा, ठीक है.
तर चला भेटूया मग, बाय बाय.